कर्माचा संबंध प्रकृतीशी. मग प्रकृती सत्य आहे का?
नाही.
मग प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पाहिजे भरून या अंतर्बाही. मग कर्माचा विषय, मग कर्मच ब्रह्म आहे, ब्रह्माशिवाय काहीच नाही. जे दिसतं ते देवाचे. ही ज्ञानदृष्टी. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी ज्ञानोबा आहे. नाथ महाराज म्हणजे जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. पूजा ध्यान जप त्याशी नाही, त्याच्यासाठी नाही पूजा ध्यान जप. तो तुका कशी उतरला पार झालेले आहेत संत, त्यांचं काही शिल्लक ठेवलेलं नाही त्यांनी.
बरोबर.
मग देव ते संत देव ते संत निमित्त त्या प्रतिमा.
करेक्ट.
प्रतिमा निमित्ताला ठेवल्यात की ते ठिकाण सर्वांनी बसायचं बाबा, स्वच्छ ठेवायचं, प्रसन्नता वाटले पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, जेवायच्या वेळाला प्रसादन. मग तिथं भक्ती ज्ञान वैराग्याचा असा अध्यात्माचा गूढ चर्चा चालली पाहिजे. तिथं बसून काय चालवतं? हा, चालू द्यायचं नाही ते.
नाही, बरोबर आहे.
कार्य करायचं ना, चालतं. तुम्हाला काय त्रास थोडाच.